मी नागेश तित्तरमारे, उद्गार न्यूजमधनं. आपण पाहू शकता, कोतवाली पोलीस स्टेशन ह्याच जागेवरती आज बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी, 8 कार्यकर्त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यातला एक आरोपीला हे आज समोर त्यांना आणणार आहेत. याच्यावरती पोलीस स्टेशन मार्फत कडक कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच त्यांना आज मेडिकलसाठी रवाना करण्यात आलेलं आहे. आणि आज CP साहेबांनी जे दिलेलं आहे बयान, त्याच्या आधारावर असं कळवण्यात आलेलं आहे का त्यांना नॉन बेलेबल ऑफेन्समध्ये त्यांना टाकण्यात आलेलं आहे. आता बघूया की समोर कुठपर्यंत त्यांना जामीन मिळणार आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Udgar News. Nagesh
sir, काय आढावा घेण्यात आलेला आहे? वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जात आहे, वेगवेगळ्या भागांमध्ये तुम्ही जात आहे, काय माहिती घेतली आहे सर? सीबीआय जप्त झालेल्या अनेक भागांमधून काय सांगाल?
आम्ही सगळे भागात जातोय, जे अफेक्टेड एरियाज होते स्पेशली ते आमचे फोकसमध्ये होते, जसं तहसील पोलीस स्टेशनची हद्दीमधले एरियाज, तसेच आपला कोतवालीचे जे एरियामध्ये आहे ते सगळे आम्ही फिरतोय. आमचे सगळे अधिकारी जात आहे, एक ते असेसमेंट घेतोय की सध्या लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन कशी आहे, दुसरा आता सध्या कर्फ्यू व्यवस्थितपणे चालू आहे की नाही, आणि तिसरा जे आरोपी होते ते अटक होत आहे की नाही. आता सकाळपासूनही आपण 8-10 लोक ताब्यात घेतलेले आहे आणि ते आमची पुढची प्रक्रिया चालू आहे. आणि याच्यात जे जे याच्याशी निगडीत आहे ते आम्ही त्याच्यावर कारवाई करतोय. आमचे जे सायबर सेल आहे तो पॅरलली त्याचे काम चालू आहे, त्याच्यात ही अजून केसेस दाखल होणार आहे. तर हे जे केसेस दाखल करण्याची ज्यांनी इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर असे मेसेजेस पाठवलेले आहे, फॉरवर्ड केलेले आहे, स्वतः रील्स वगैरे बनवलेली आहे, तर ते सगळ्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. काही जे पोस्ट आहे ते जे बाहेरून म्हणजे पोस्ट करण्यात आलेले त्याचीही आम्ही माहिती काढतोय आणि सगळ्यांवर आपण ऍक्शन घेतोय.
सर, कर्फ्यू में ढिलाई मिलेगी? कर्फ्यू में ढिलाई?
एकूण किती जणांना ताब्यात घेतलं? आधी 50 घेतले होते आणि आता काही नव्याने घेतले.
जसे 50 अगोदर होते, त्याशिवाय त्याच्यानंतर त्याच्यात 7 मायनर पण होते आणि त्याशिवाय आतापर्यंत जवळपास 8 एक लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्याबद्दल पुढची कारवाई आता चालू आहे.
पण फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे, फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे तुमच्याकडनं, त्याबद्दल तो
मी बोललोय तुम्हाला, अगोदरही बोललोय की तो एक आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याची तो पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या आणि त्याचे जे रोल आहे तेही आपण खंगाळतो आहे. कुठे त्याच्या अजून काय काय त्याचा रोल होता, कारण तो दोन्ही स्पॉटवर होता, त्या अनुषंगाने त्याचा रोल दिसतो आहे याच्यात. आणि त्यांनी ज्या ज्याप्रमाणे तो बोललेला आहे त्या त्याप्रमाणे आपण त्याच्या इतरांसोबत संभाषण, त्याच्या स्वतःचे बोलणे आणि त्याचे नंतर जे त्यांनी जे कृत्य जे झालेले आहे ते सगळं आपण लिंक करतो.
सर, आता हा जो आरोपी आहे
FIR
अनेकांचे सीडीआर सुद्धा
मध्ये उल्लेख आहे की त्यानेच लोकांचे माथे भडकवले. FIR मध्ये तसा उल्लेख
ते मी तेच सांगतो ना, तुम्ही तेच प्रश्न विचारता अजून.
सर,
सर, FIR CDR काढण्यात आलेल्या अनेक लोकांचे, त्यामधून काही पुढे येते आहे का?
जो सीडीआर आहे ते सीडीआर आणि इतर आता मी सगळी गोष्टी असं सांगणार नाही.
सर, फहीम खान हा
ते आमच्या इन्व्हेस्टिगेशनचे जे जे भाग असतात, जे सेक्शन्स लावले गेले पाहिजे, हे सगळं त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
सर, दोन गोष्टी फहीम खान हा यशोधरा नगर मध्ये चा रहिवासी आहे. यशोधरा नगर वरून तो ऑल the way गणेशपेठला आला. तो दुपारच्या आंदोलनात पण होता का, संध्याकाळच्या आंदोलनात पण होता का? आणि तो यशोधरा नगरला राहतो आणि त्याचा काही व्यवसाय मोमीनपुऱ्याला आहे का?
बघा, हे जे आहे तुम्ही जे माहिती दिली हे सगळ्यांना माहिती आहे. तो कुठला राहणार आहे त्याच्या ह्याच्यात पण आलेलं आहे. तर त्याच्या जसं मी सांगितलं रोल त्याच्या आपण पाहतो आहे आणि त्या आधारावर आमची पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, लोकांना राहत भेटेल का? लोकांना राहत भेटेल का कर्फ्यू मधनं?
ते जसं सांगितलं ते आम्ही असेसमेंट घेतोय. आम्ही आमचे सगळे अधिकारी जात आहे, व्हिजिट करताय आणि त्या अनुषंगाने पुढची कारवाई करण्यात येईल.
काय
जसं जसं हे होईल आपण कुठे ते आपण हे रिलीफ ऑफकोर्स आपल्याला रिलीफ देण्यात येईल ना.
रिलीफ मिळण्यास शक्यता आहे, कारण की पुढे सणासुदीचे दिवस आहे,
जसे जसे आता आज आम्ही डिसाईड करणार आहे, आमची मीटिंग चालू आहे, परत आम्ही सगळ्यांची मीटिंग घेणार आहे आता आणि मीटिंग नंतर आम्ही डिसाईड करू कोणते भागात आपल्याला सूट द्यायची आहे, किती तासाची सूट द्यायची आहे, आम्ही करणार.
किती आहे याला आणि या समजून सांगा नव्या याच्यानुसार किती गंभीर गुन्हे आहे.
याच्यामध्ये पोलिसांनी तो जो आधीचा गुन्हा होता ते सर्व अवेलेबल सेक्शन होते, कारण संपूर्ण परवानगी घेऊन हे आंदोलन करण्यात आलं होतं.
टाइम लागेल.
म्हणून भारतीय न्यायसंहितेची धारा 223 व मुंबई पोलीस ॲक्टची कलम 135 अनुसार गुन्हा दाखल केला होता. परंतु त्यानंतर काही घटना झाल्यात व आपल्या नागपूर शहराची शांतता व सुव्यवस्थेला धोका निर्माण असं काही कृत्य घडलं असं पोलिसांच्या मानस झाला, म्हणून त्यांनी या मूळ अपराधामध्ये 299 प्रमाणे कलम वाढ करून आरोपीला आज अटक केली आहे. आरोपी स्वतःहून येतं आपल्या शहराची शांती व सुव्यवस्था कायम राहावी, त्याच्या सौहार्द कायम राहावं म्हणून स्वतःहून त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यांना सर्वांकडून त्यांना तशा सूचना देण्यात आल्या, त्यांना विनंती करण्यात आली की आपण सुद्धा आपली जबाबदारी समजून एक चांगले नागरिक म्हणून कायद्याचे पालन करावं व ज्या कोर्टाच्या होणाऱ्या प्रक्रियेला आपण सुद्धा समोर जावं, म्हणून आरोपींना स्वतःहून इथे आत्मसमर्पण केलं. ते जे 219 299 प्रमाणे जे कलम वाढ केली आहे ते 200 ते जे कलम आहे ते अदखलपात्र आहे. त्याकरता आता पुढच्या कारवाईकरता सर्व आरोपितांना कोर्टामध्ये आता पोलीसवाले प्रस्तुत करणार आहेत, तर त्यानंतर पुढची कारवाई होणार आहे. ज्यामध्ये दोन पक्षांमध्ये तेढ निर्माण होईल त्याबद्दलची ही कलम आहे.
बरं, ज्यांनी सरेंडर केलं त्यांना ताब्यात घेतलं, त्यांचे नावं सांगा कोण कोण.
त्यांचे नावं त्या गोविंद शेंडेजी हे त्यांच्या संघटनेच्या कार्यकर्ता कार्यक्रमाकरता मुंबई येथे आहे, म्हणून ते सरेंडर होऊ शकले नाही. ते सुद्धा पुढे सरेंडर होतील, परंतु बाकी सर्व आरोपी त्यांना सोडून मग ते डॉक्टर रामचरण दुबे, गोविंद शेंडे, गोविंद शेंडे सोडा, अमोल ठाकरे, कुरील वगैरे सर्व आरोपी आज पोलिसासमोर पोलिसासमोर हजर झाले आहेत.
एकूण किती? 8 लोकांनी आज 8 लोक आले.
वो मुंबई से आते ही वो सरेंडर करने वाले हैं, क्योंकि यहाँ पर जो आंदोलन हुआ था वो आंदोलन पूरी तरीके से पुलिस की परमिशन लेकर किया गया था और कुछ गलतफहमी के कारण यहाँ पर उस पर प्रतिक्रिया हो गई, जबकि जो सभी आरोपी है उन्होंने ऐसा कोई भी कृत्य नहीं करा जिससे किसी की भावना को ठेस पहुंचे। लेकिन चूंकि वो घटना के बाद में शहर में कुछ प्रतिक्रिया आई, जिसके फलस्वरूप शहर की शांति कहीं से भी भंग हुई, ऐसा लोगों के ध्यान में आया, तो लोगों ने आग्रह किया इन आरोपितों से कि भले ही आपकी कोई गलती ना हो, लेकिन आपने जो कानून का पालन करना चाहिए, आपने कानून का सम्मान करते हुए अपने आप को सरेंडर किया करना चाहिए। हालांकि आरोपी को पता था कि उनके खिलाफ में गैर जमानती जो धारा है वो भी लगाई गई है, उसके बावजूद उन्होंने अग्रिम जमानत का रास्ता न लेते हुए अपने स्वयं को यहाँ पर इस पुलिस स्टेशन में उन्होंने सरेंडर किया, आत्मसमर्पण किया और आगे पुलिस ने उनको अरेस्ट करके अभी उनको कोर्ट में लेकर गए। तो पुलिस किस तरीके से उस केस को प्रस्तुत करती है, उसके हिसाब से हम लोग अगर संभव हुआ तो आज ही जमानत के लिए अप्लाई करेंगे, क्योंकि जमानत मांगना ये हमारा संवैधानिक अधिकार है। वो अधिकार संविधान के तहत जो भी कुछ बन सकता है उसके लिए हम लोग का वो कार्य करेंगे।